फक्त तुम्ही लोकांना सल्ला द्यायचा आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला पैसे जे आहेत तर ते मिळणार आहे. तर हल्ली सगळ्यांना वर्क फ्रॉम होम करायचं असतं, पण प्रत्येकाला असं वाटतंय की वर्क फ्रॉम होम जर करायचं असेल तर आपल्याकडे छान असा कम्प्युटर किंवा लॅपटॉप असायला हवा किंवा काहीतरी टेक्निकल स्किल्स असायला हव्या. तर तसं काही नाहीये. तर सध्याच्या या टेक्नॉलॉजिकल वर्ल्डमध्ये म्हणजे 2025 मध्ये असे भरपूर नॉन टेक्निकल गोष्टी आहेत किंवा वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन्स जे आहेत तर ते स्पेशली आज आपण डिस्कस करणार आहोत. स्पेशली हाऊसवाईफ जर तुम्ही असाल किंवा जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तर तुमच्यासाठी सेपरेट एक वर्क फ्रॉम होमचा ऑप्शन जो आहे तर तो आपण बघणार आहोत, जो की तुम्ही अगदी घरातून कुठलाही फॅन्सी लॅपटॉप किंवा कम्प्युटरची काहीच गरज नाही, एक स्मार्टफोन जो तुमचा नेहमीच असतो तर याच्यावरून सिम्पली हे जे काम आहे तर ते तुम्ही करू शकताय. आणि झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे सगळ्यात महत्वाचं, कारण सगळ्यात पहिला प्रश्न असतो की एखादा व्यवसाय चालू करायचा आहे किंवा एखादं काम चालू करायचं आहे तर इन्व्हेस्टमेंट किती असणार आहे, कारण कोणाकडेच इन्व्हेस्ट करायला तितके पैसे नसतात किंवा तितके पैसे इन्व्हेस्ट करण्याची रिस्क जी आहे तर ती कोणाला घ्यायची नसते. आणि स्पेशली जे आहे तर ते हाऊसवाईफसाठी मी सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशली तुम्हाला काही असे टिप्स देणार आहे किंवा असे काही कामं जी आहेत ती सांगणार आहे जी तुम्ही घरातून करू शकता, तुमच्या टाइमच्या अकॉर्डिंगली करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी फक्त आयडियाज तुम्हाला देणार नाहीये, तर ही जी कामं आहेत तर ती तुम्ही कशी चालू करणार आहात, तुमचा नीश कसं सिलेक्ट करणार आहात, कामं चालू कशी करणार आहात, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ग्रो कसं करणार आहात, तुमचं स्वतःचं मार्केटिंग जे आहे तर ते कशा पद्धतीने करणार आहात आणि थोडक्यात एकंदरीत वर्क फ्रॉम होम थ्रू चांगले पैसे जे आहेत तर तुम्ही घरातूनच कशा प्रकारे मिळवू शकता तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर सगळ्यात पहिला जो काही आज आपण ज्याच्यावरती डिस्कस करणार आहोत तर तो आहे Online Consultancy. आता कन्सल्टंट म्हणजे काय की जर तुम्हाला एखाद्या विषयावरती छान अशी माहिती असेल, ठीक आहे, आपण विषय बघूयात कोणते कोणते तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयावरती माहिती असू शकते, तर ते आपण विषय सगळे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जर तुम्हाला एखाद्या फील्डमध्ये छान अशी माहिती असेल किंवा जरी माहिती नसली तरी तुम्ही शिकू शकता, ठीक आहे, बेसिक पासून सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्ही चालू करू शकता. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की Online Consultancy जी आहे तर ती कशी चालू करायची आणि त्याच्यासाठी तुमचा योग्य नीश काय काय असतात, हे कोणत्या कोणत्या विषयामध्ये तुम्ही कन्सल्टन्सी जी आहे तर ती चालू करू शकता, तर ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसचा कुठलाही फील्ड असेल तर तो चूज करू शकता, ठीक आहे. तर Online Consultancy मध्ये काय असतं सांगते, तर तुम्ही लोकांना ऍडवाइस करताय, ठीक आहे, लोकांना तुम्ही सल्ला देताय, तुमच्या मार्गदर्शन देताय, तुमच्याकडचं knowledge किंवा तुमच्याकडचं एक्सपिरियन्स जो असेल तर त्याच्या आधारावरती, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट जी आहे तर ती नाही आहे, फक्त तुम्ही लोकांना सल्ला द्यायचा आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला पैसे जे आहेत तर ते मिळणार आहे.
तर आता कोणते कोणते निश जे असतील तर ते तुम्ही निवडू शकताय. म्हणजे आता सल्ला द्यायचा तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही सल्ला देऊ शकत नाही. एखाद्या फील्डमध्ये तुम्हाला एक्सपर्ट व्हायचं आहे, ठीक आहे, जे कन्सल्टन्सी जर चालू करताय तर एखादा निश तुम्हाला घ्यायचा आणि त्याच फील्डमध्ये तुम्हाला एक्सपर्ट व्हायचं आहे, सो that तुम्ही तुमचं मार्केटिंग असेल किंवा तुमचे ऍडव्हर्टिजमेंट असेल तर ती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकता. तर सगळ्यात पहिला जी कन्सल्टन्सी मी तुम्हाला सजेस्ट करते तर ती आहे करिअर कन्सल्टन्सी, जी की सध्या खूप जास्त इन डिमांड आहे. कारण लोकांना ना माहितीच नसतं की मुलांना 10वी नंतर कोणत्या स्ट्रीमला ऍडमिशन घ्यायचं किंवा कशामध्ये करिअर करायचं. तर मुलांना सुद्धा माहिती नसतं की आपल्यामध्ये कोणते पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत किंवा करिअरच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे काय स्किल्स आहेत, हे भरपूर लोकांना माहिती नसतं. तर तुम्ही करिअर कन्सल्टन्सी किंवा जॉब असिस्टन्स वगैरे जे असतील तर या गोष्टी ज्या असतील त्या तुम्ही चालू करू शकताय. फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये मग तुम्ही स्कूल स्टुडंट्स म्हणजे अगदी 11वी 12वीला कशामध्ये ऍडमिशन घ्यायचं इथपासून ते बाकीचे म्हणजे इंटरव्ह्यूचे स्किल्स काय असतील किंवा जॉबसाठी तुम्ही जाताय तर काय काय तिकडे रिक्वायर्ड आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात तर इकडे तुम्ही कन्सल्टन्सी जी आहे ती करू शकता. म्हणजे थोडक्यात तुमच्याकडे जे काही नॉलेज असेल तर ते तुम्ही इतरांसोबत शेअर करू शकता. तर हा जो एज्युकेशनशी रिलेटेड आहे करिअर कन्सल्टन्सी जो तो सध्या खूप जास्त इन डिमांड आहे. कारण सध्या लोक काय करतात की मुलांचा कल कुठल्या गोष्टीकडे आहे तर हे बघूनच मुलांचं ऍडमिशन जे आहे तर ते घेतात. त्यामुळे जर तुम्हाला चालू करायचं असेल आणि जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल करिअरशी रिलेटेड तर नक्कीच तुम्ही करिअर कन्सल्टन्सी जी आहे तर ती चालू करू शकता. त्यानंतर सेकंड वन आहे मोस्ट फेवरेट माझी सध्याची जी की आहे पॅरेंटिंग कन्सल्टन्सी. आता पॅरेंटिंग कन्सल्टन्सी आपल्याला असं वाटतं की मुलं वाढवणं, ठीक आहे, किंवा त्यांचं एज्युकेशन असेल, त्यांचं करिअर असेल किंवा मॅनेजमेंट असेल, टाइम मॅनेजमेंट मुलांसोबतचा किंवा एक इमोशनल अटॅचमेंट वगैरे असेल, तर ह्या गोष्टी असतात ना, तर काही लोकांना, ठीक आहे, काही इन the sense मला वाटतं ऑलमोस्ट 60-70% लोकांना भरपूर त्रास होतो या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या मॅनेज करायला मुलांसोबत. तर त्यासाठी पॅरेंटिंग कन्सल्टन्सी जी आहे तर ती खूप महत्वाची आहे. ठीक आहे, म्हणजे एक टाइम मॅनेजमेंट असेल किंवा टाइम शेड्यूल असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्ही ऍज अ पॅरेंट एखाद्या समोरच्या व्यक्तीला, समोरच्या पॅरेंट्सना जे असतील तर ते शिकवू शकता. कारण ऍज अ न्यू पॅरेंट किंवा आता सध्या लोक ना न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहत आहेत, म्हणजे लोकांसोबत त्यांचे आई वडील किंवा सासू सासरे तर नसतात, तर त्यामुळे भरपूर गोष्टी लोकांना माहितीच नसतात की हे काय करायचं असतं किंवा या सिच्युएशनमध्ये काय करायचं. मग ते डिसिजन्स घेणं त्यांच्यासाठी खूप टफ होतं आणि एक इव्हेंच्युअली त्यांचं जे पॅरेंटिंगची जर्नी जी आहे ना तर ती खूप जास्त डिफिकल्ट होऊन जाते त्यांच्या साठी. कारण मार्गदर्शन करणारं घरातली अशी मोठी मंडळी जी असेल तर ती सध्याच्या फॅमिलीजमध्ये नाही आहे. तर अशा वेळी तुम्ही पॅरेंटिंग कन्सल्टन्सी जी आहे तर ती चालू करू शकता ऑनलाईन बेसिसवरती. त्यानंतर नेक्स्ट वन आहे बिझनेस कन्सल्टन्सी. आता बिझनेस कन्सल्टन्सी सुद्धा खूप छान पद्धतीने चालते. परवाच मला कॉल आला होता आणि असे मला भरपूर कॉल्स येतात की आमच्याकडे अमुक अमुक इतकी अमाऊंट आहे, म्हणजे 8-10 हजार रुपये आहेत आणि ह्या रक्कममध्ये आम्ही काय व्यवसाय चालू करू शकतो. तर भरपूर लोकांना माहितीच नसते की इतके वेगवेगळे व्यवसायाचे ऑप्शन्स आहेत. मग त्यावेळेला तुम्ही त्यांना बिझनेस कन्सल्टन्सी जी आहे तर ती देऊ शकता. वेगवेगळे करिअरचे ऑप्शन्स तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकताय.
मग त्यांचं मार्केटिंग कसं करायचं, ऑनलाईन प्रेझेन्स कसा वाढवायचा, प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस जे काय असतील त्यांचे, तर ते कशा प्रकारे मार्केटमध्ये आणायचे. तर या भरपूर गोष्टी असतात एखादा व्यवसाय चालू करण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही व्यवसायाशी रिलेटेड असाल किंवा त्या फील्डमध्ये जर इंटरेस्ट असाल तर काही गोष्टी जर तुम्ही शिकल्यात व्यवस्थित तर अगदी A to Z तुम्ही एखाद्या व्यक्तीला जे आहे तर ते त्यांचा बिझनेस ग्रो करण्यामध्ये जे असेल तर ते मदत करू शकताय आणि तुमची बिझनेस कन्सल्टन्सी जी आहे तर ती चालू करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे की लाईफस्टाईल किंवा पर्सनल डेव्हलपमेंट. आता पर्सनल डेव्हलपमेंटचा जो पार्ट आहे ना तर तो खूप इम्पॉर्टंट आहे. कारण बघा आता कॉलेजमध्ये जाताय, ऑफिसच्या ठिकाणी जाताय किंवा इतर कोणत्याही इव्हेंट्सला वगैरे तुम्ही जाताय तर एक छान असा प्रेझेन्स तुमचा असणं किंवा छान असा कॉन्फिडंट तुम्ही असणं किंवा तुमचे कम्युनिकेशन छान असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला गेलेला आहात तर तुमचं बॉडी लँग्वेज असेल किंवा तुमचे कम्युनिकेशन स्किल्स असतील, तुमचे कॉन्फिडन्स असेल, तर या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. आणि भरपूर लोकांमध्ये ह्या ज्या गोष्टी असतील ना तर त्या खूप कमी प्रमाणात असतात, त्यांनी छान पॉलिश केलं नसतं त्यांच्या स्किल्सना. आणि मग अशा वेळेला तुम्ही हा जो एरिया आहे तर या लोकांना टार्गेट करून तुम्ही त्यांना करिअरशी रिलेटेड असेल किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटशी रिलेटेड असेल तर तुम्ही त्यांना छान असं कन्सल्ट करू शकताय की कम्युनिकेशन वरती छान तुम्ही त्यांना गाईड करू शकताय, कशा पद्धतीने त्यांना करायचं आहे, कॉन्फिडन्स बिल्डिंग कसा करायचा, कारण भरपूर लोकांमध्ये कॉन्फिडन्स नसतोय. आता मी ऑलमोस्ट युट्यूब वरती व्हिडिओज तुमच्यासोबत बनवते आणि शेअर करते, तर भरपूर लेडीजचा मला मेसेज येतो की आम्हाला इतकं कॉन्फिडन्स नाही आहे की आम्ही कॅमेरा फेस करू आणि कॅमेरा समोर जे आहे तर ते आम्ही बोलू. तर हा जो कॉन्फिडन्स बिल्डिंग आहे तर ही पण एक स्किल आहे, ठीक आहे. तर ही स्किल जी आहे तर ती तुम्ही छान प्रकारे समोरच्या व्यक्तीमध्ये बिल्ड करू शकताय. काही खास गोष्टी असतात तर त्या जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा व्यवस्थित लक्ष जर तुम्ही दिलं तर नक्कीच तुम्ही एक लाईफस्टाईल किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कन्सल्टंट जे आहे तर ते होऊ शकते. सध्या खूप जास्त इन डिमांड हा करिअर ऑप्शन तुमच्यासाठी असू शकतो. त्यानंतर नेक्स्ट वन पुन्हा खूप महत्वाचा ऑप्शन आहे जो की आहे हेल्थ अँड डाएट कन्सल्टन्सी. सध्या लोकांचं आरोग्य, ठीक आहे, आता लोकांना कळलंय की हेल्थ is wealth, ठीक आहे, आरोग्य म्हणजे संपत्ती आहे, लोकांना समजलेलं आहे, त्यामुळे लोक इन्व्हेस्ट करतात, जे काही पैसे ते कमवतायत ना तर ते त्यांच्या आरोग्यावरती असेल, त्यांच्या हेल्थवरती असेल तर इन्व्हेस्ट करतात. मग छान असं डाएटचं सजेशन तुम्ही देऊ शकताय किंवा योगा कन्सल्टंट तुम्ही होऊ शकताय. तर भरपूर गोष्टी आहेत हेल्थशी रिलेटेड, न्यूट्रिशन शी रिलेटेड. त्यामुळे इकडे पण थोडंसं जर तुम्ही अभ्यास केलात, नक्कीच जर तुमचा इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही अभ्यास करून या फील्डमध्ये सुद्धा उतरू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे जो की सध्या पुन्हा खूप जास्त लागतो तो म्हणजे रिलेशनशिप किंवा फॅमिली कन्सल्टन्सी. तर सध्या लोकांचं कसं असतं, प्रत्येक जण जास्त शिकलेला आहेत किंवा प्रत्येक जण पैसे कमवतोय, त्यामुळे कुठेतरी इगो क्लॅश होतात प्रत्येकाच्या ॲज अ फॅमिली, आणि त्यामुळे कुठेतरी छान असा बॉन्ड मेंटेन करून ठेवणं ना तर प्रत्येकासाठी खूप जास्त डिफिकल्ट असतं. मग ते जे इमोशनल पॉइंट्स असतात, ठीक आहे, इमोशनली अटॅचमेंट जी असते एकमेकांसोबतची, तर ती हळूहळू कुठेतरी कमी होत जाते आणि त्यामुळे रिलेशनशिप किंवा फॅमिली कन्सल्टन्सीची जी गरज आहे तर ती येते. म्हणजे अगदीच डिवोर्स पर्यंत वगैरे ज्या गोष्टी असतील तर त्या जातात. आणि अशा वेळेला इकडे तुम्हाला रिलेशनशिप कोच किंवा फॅमिली कोच म्हणून जे असेल तर ते तुम्ही काम करू शकता. आणि जे काही तुमचे टिप्स असतील एखाद्या समोरच्या व्यक्तीचं रिलेशन वाचवण्यासाठी किंवा त्यांचं घर कुटुंब वाचवण्यासाठी तुमच्याकडे जो काही एक्सपिरियन्स असेल, जे काही टिप्स असतील तर ते तुम्ही त्यांच्यासोबत जे असेल पर्सनल बेसिसवरती, इंडिव्हिज्युअल बेसिसवरती जे असेल तर ते तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. सध्या खूप जास्त इन डिमांड करिअर ऑप्शन आहे हा सुद्धा. आणि त्यानंतर आहे स्किल कन्सल्टन्सी. आता स्किल कन्सल्टन्सी आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट एकच आपण कन्सिडर करू शकतो, पण स्किल कन्सल्टन्सीमध्ये आता माझं जे काही मी माऊली अकॅडमी चालवते तर हा कन्सल्टन्सीचा एक भाग तुम्ही समजू शकताय. त्याच्यामध्ये मी स्पोकन इंग्लिश शिकवते, ग्राफिक डिझायनिंग शिकवते किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट शिकवते, युट्यूब मास्टर क्लास शिकवते. तर ही सुद्धा एक कन्सल्टन्सी म्हणून तुम्ही कन्सिडर करू शकता. तर तुमच्याकडे काही अशा स्किल्स असतील तर त्या सुद्धा तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवरती समोरच्या व्यक्तीला जे असेल तर ते गाईड करू शकताय आणि त्या स्किलचा वापर करून छान असं करिअर ते कशा बिल्ड करू शकतील तर हे तुम्ही त्यांच्यासोबत जे असेल तर ते शेअर करू शकता. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता नीश सांगितले, ठीक आहे, की कोणते कोणते पार्ट्स आहेत कन्सल्टन्सीचे आणि कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही कन्सल्टन्सी जी आहे ती चालू करू शकता. आता आपण बघूयात की कन्सल्टन्सीची सुरुवात कशी करायची. तर आता जे काही तुम्हाला मी एक 7-8 नीश सांगितले तर यातला कुठलाही एक नीश निवडा आणि या विषयावरती अभ्यास करायला चालू करा. इन केस जर गरज असेल तर तुम्ही स्वतः कन्सल्टन्सी कशी चालू करायची किंवा पॅरेंटिंग कसं चालू करायचं तर याच्याविषयी तुम्ही स्वतः मार्गदर्शन घेऊ शकता. भरपूर असे वेगवेगळे कोर्सेस जे असतील तर ते अवेलेबल असतात. तर तुम्ही स्वतः सुरुवातीला एक बेसिक जो कोर्स असेल तर तो करू शकता आणि मग तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव आणि तुमचा इंटरेस्ट या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमची कन्सल्टन्सी जी असेल तर ती चालू करू शकता. तर सगळ्यात पहिला जो असेल तर तो तुमचा नीश निवडा की तुम्ही कोणत्या विषयावरती कन्सल्टन्सी करणार आहे. सगळेच तुम्ही एकत्र करू शकत नाही आणि करूही नाहीत कधीही. तर एक्सपर्ट व्हायचं असेल तर एकाच फील्डला तुम्ही निवडा आणि त्या फील्डमध्ये थोडासा अभ्यास डीपमध्ये जो असेल तर तो करायला चालू करा. त्याच्यानंतर सेकंड वन जो आहे तर तो आहे तुमचं प्रोफाईल्स तयार करा. प्रोफाईल्स म्हणजे काय, आता बघा सगळी लोक इंस्टाग्राम वरती ऍक्टिव्ह असतात, फेसबुक वरती असतात, युट्यूब वरती असतात. तर छोटे छोटे व्हिडिओज रेकॉर्ड करायचे, ठीक आहे. फ्रीमध्ये काही टिप्स द्यायचे, ठीक आहे. सुरुवातीलाच पेड सगळं करायचं असं नाही, फ्रीमध्ये काही टिप्स द्यायचे. तर रोज एक व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम वरती शॉर्ट व्हिडिओ, ठीक आहे, इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूब तिन्हीवरती एकच व्हिडिओ अपलोड करू शकता. तर एक व्हर्टिकल, ठीक आहे, उभा एक व्हिडिओ शॉर्ट जो की 1 मिनिटापर्यंत पासून 3 मिनिटापर्यंत असू शकतो. तर तुमचं जे काही नॉलेज आहे, ठीक आहे, तुमच्या फील्ड बद्दल जे काही नॉलेज असेल किंवा काही टिप्स असतील तर त्या तुम्ही त्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे असेल तर ते तुमच्या ऑडियन्सला सांगू शकता. तर ज्यावेळी तुम्ही कनेक्ट करता लोकांना, ठीक आहे, तुमच्याकडचं नॉलेज ज्यावेळी तुम्ही शेअर करताय आणि तुमच्या अकाउंटला भरपूरसा डेटा कलेक्ट होतोय, भरपूरसे तुमचे व्हिडिओज वगैरे कलेक्ट होतील, तर त्यावेळी नक्कीच तुमचा जो ऑडियन्स आहे तर तो तुमच्यावरती ट्रस्ट ठेवून तुमच्याकडे कन्सल्टन्सी जी आहे तर ती बुक करणार आहे 100%. तर त्यासाठी तुमचे प्रोफाईल्स जे आहेत, सोशल मीडिया प्रोफाईल्स जे आहेत तर ते स्ट्रॉंग करा, सो that समोरच्या व्यक्तीला तुमच्यावरती ट्रस्ट जो आहे तर तो आला पाहिजे. ठीक आहे, फ्रीची व्हॅल्यू द्या. ठीक आहे, नेहमीच सुरुवातीपासून पेड करू नका. फ्रीमध्ये जितकं तुम्ही देऊ शकताय तर ते द्या, कारण फ्रीचा जो कॉन्टेंट असतो तर तो इन जनरल असतो आणि एखाद्या व्यक्तीचा जो प्रॉब्लेम असतो तर त्याचा तो स्पेसिफिक प्रॉब्लेम असतो, त्याचा वैयक्तिक प्रॉब्लेम असतो, ज्याला वैयक्तिक मार्गदर्शनाची गरज असते. त्यामुळे तुम्ही इन जनरल जितके फ्री टिप्स तुम्हाला देता येतात तुमच्या नीशच्या रिलेटेड तर तितके सगळे फ्री टिप्स जे असतील तर त्या तुम्ही द्या. आणि मग त्याच्यानंतर फ्री टिप्स ज्यावेळी तुम्ही चालू करताय मग तुमचं प्रोफाईल छान बिल्ड होतंय तर त्यावेळी मग तुम्ही पोर्टफोलिओ छान तुमचा होतोय, मग त्यावेळी तुम्ही पेड कन्सल्टन्सी जी असेल तर ती चालू करू शकता. आता पेड कन्सल्टन्सी चालू करताना सुरुवातीलाच तुमचे जे प्राइसिंग असेल तर ते अगदीच 1000 रुपये 2000 रुपये तर असे ठेवू नका, कारण ऑनलाईन तुम्ही कन्सल्टन्सी करताय तर तुम्हाला तुमचा वेळ वाचतोय, तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे. फक्त एक तुमचं जे काही मीट असेल, गुगल मीट असेल, झूम वरती तुम्ही मीट करताय किंवा फोन कॉलवरती तुम्ही त्यांच्याशी बोलताय आणि कन्सल्ट करताय, त्यामुळे इथे तुमचा वेळ वाचतोय, एनर्जी वाचते. त्यामुळे नक्कीच तुम्ही समोरच्या व्यक्तीचे पण थोडेसे पैसे वाचवलात तर नक्कीच तुमच्याकडे जास्तीत जास्त प्रमाणावरती कन्सल्टन्सीसाठी तुमचे जे काही बुकिंग्स असतील तर ते होऊ शकतात. त्यामुळे इनिशियल स्टेजला 99 रुपीज किंवा 199 रुपीज किंवा 249 रुपीज तर असे छोटे छोटे प्राइसिंगचे जे काही तुमचे रेट्स असतील तर तेच ठेवा आणि त्या अकॉर्डिंगली मग हळूहळू तुम्ही तुमचे रेट्स जे असतील तर ते वाढवू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तर तो म्हणजे मार्केटिंग करा. ठीक आहे, मार्केटिंग कधीही स्टॉप करू नका. डेली तुमचे जे काही सोशल मीडियाचे अकाउंट्स असतील, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब, तर डेली त्याच्यावरती शॉर्ट रील्स असतील किंवा लॉंग व्हिडिओ सुद्धा तुम्ही जे असेल तर ते अपलोड करू शकताय आणि जितकी जास्त मार्केटिंग करू शकताय. मग इनिशियल स्टेजला सुरुवातीला छोटे छोटे व्हिडिओ तुम्ही पोस्ट करा आणि नंतर मग तुम्ही पेड ऍडव्हर्टाइजमेंट करू शकताय, म्हणजेच डिजिटल मार्केटिंग जे असतं ना तर ते करू शकताय. फॉर एक्झाम्पल स्पेसिफिक एरियामध्ये तुमचे ऍड्स कधी तुम्ही पुण्यामध्ये रन करताय, कधी मुंबईमध्ये रन करताय, तर जे काही मेट्रो सिटीज असतात ना जिकडे स्पेशली न्यूक्लिअर फॅमिलीज वगैरे असतात तर अशा ठिकाणी तुम्ही हे जे ऍड्स असतील तर ते रन करू शकताय, सो that तिथून तुम्हाला जास्तीत जास्त ऑडियन्स जो आहे तुमच्या व्यवसायासाठी तर तो मिळू शकतो. तर त्यासाठी मार्केटिंग कधीही स्टॉप करू नका. जोपर्यंत तुम्ही तुमची सर्व्हिस किंवा तुमचे प्रॉडक्ट्स जे आहेत तर ते समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणार नाही आहात आणि फक्त पोहोचवायचे नाही आहेत तर ते काहीतरी युनिक मार्केटिंग म्हणजे रील्स जरी बनवताय ना तर काहीतरी त्याच्यामध्ये वेगळं करण्याचा प्रयत्न करा, सो that मग जास्तीत जास्त ऑडियन्स जो आहे तर तो तुमच्या अकाउंट सोबत असेल कनेक्ट होईल आणि तुमच्यासोबत जो असेल तर ते कनेक्ट होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपण बघूयात की ऑनलाईन कन्सल्टन्सी जी आपण चालू करतोय तर याचे फायदे काय असणार आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे एकतर तुम्ही घर बसल्या करू शकताय, तुम्हाला कुठेही बाहेर जायचं नाही, जस्ट तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशन वरती जे आहे ते फोकस करायचे, जास्तीत जास्त कॉन्टेंट बनवायचं आहे फ्री ऑफ कॉस्टचा सुरुवातीला आणि फ्री कॉस्टचा कॉन्टेंट बनवून तुम्हाला सिम्पली तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरती अपलोड करायचं, घरातून काम करू शकता. त्यानंतर सेकंड वन म्हणजे झिरो इन्व्हेस्टमेंट. तुम्हाला कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट इथे करायची नाही आहे. फक्त जर तुम्हाला शिकायचे असतील तर तुम्ही छोटे छोटे काही कोर्सेस असतील तुमच्या नीशच्या अकॉर्डिंगली तर ते तुम्ही करू शकता सुरुवातीला आणि मग तुम्ही चालू करू शकता. पण बिझनेस प्लॅन करण्यासाठी किंवा बिझनेस सेटअप करण्यासाठी कुठल्याही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करण्याची गरज नाही आहे.
इथे काय तुम्हाला फॅन्सी लॅपटॉपच लागेल किंवा फॅन्सी सेटअपच लागेल असं काही नाही. सिम्पली फोन असेल तर फोनवरून किंवा लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवरून तुम्ही हे जे मीटिंग वगैरे तुम्हाला घ्यावी लागते, ठीक आहे. Online Consultancy मध्ये तुम्हाला मीटिंग ऑनलाईन घ्यावी लागते लाईव्ह मध्ये, तर ते तुम्ही लॅपटॉप किंवा तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही कनेक्ट करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट म्हणजे तुमचं जे काही knowledge आहे किंवा जो काही तुमचा एक्सपिरियन्स आहे तर तो तुम्ही simply work from home through काम करून त्याच्या थ्रू इन्कम जो असेल म्हणजे पैसे जे असतील तर ते तुम्ही कमवू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे लॉंग टर्म तुमचा हा जो व्यवसाय आहे कन्सल्टन्सीचा तर तो चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला इनिशियल स्टेजला म्हणजे पहिले 6 महिने किंवा 1 वर्ष तुम्हाला थोडासा स्ट्रगल करावा लागेल, पण तिथून पुढे ज्यावेळी तुमचे रील्स वगैरे जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्या अकाउंटला असतात किंवा जास्तीत जास्त तुमचं knowledge तुम्ही शेअर करताय तर त्यावेळी तुम्हाला जास्त मार्केटिंग पण करावं लागणार नाही आहे. ऑटोमॅटिकली तुम्हाला क्लायंट्स जे आहेत ते मिळणार आहे. त्यामुळे सुरुवातीचा काळ जो आहे तर तो मार्केटिंगसाठी खूप जास्त महत्वाचा असणार आहे. त्याच्यानंतर आहे फ्लेक्झिबिलिटी. आता तुम्ही कॉन्टेंट कधीही क्रिएट करू शकता, त्याच्यासाठी काही स्पेसिफिक टाइम नाही आहे किंवा कुठूनही करू शकता, ठीक आहे. आता मी सिम्पली माझा जो कॉन्टेंट क्रिएट करते तर मी सिम्पली घरातून करते, ठीक आहे. तर काही स्पेसिफिक टाइम नाहीये किंवा काही स्पेसिफिक प्लेस नाहीये, तर कुठूनही तुमचा जो काही कॉन्टेंट असेल तर तो तुम्ही शेअर करू शकता. त्यामुळे तुम्हाला टाइमचा जो काही फ्लेक्झिबिलिटी आहे तर ती तुम्हाला मिळते. जर मी स्वतः एक 3 मुलांची आई आहे, त्यामुळे मला घरातून म्हणजे वर्क फ्रॉम होमचं काय इम्पॉर्टन्स आहे किंवा वर्क फ्रॉम होमचे काय काय बेनिफिट्स आहेत तर ते मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण मी बाहेर जाऊन काम करू शकत नाही, तर त्यामुळे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून जितके जास्त वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन्स मी तुमच्या सोबत शेअर करू शकते तर तितके जास्त ऑप्शन शेअर करू शकते. तर I hope की मी जितके काही नीश तुम्हाला आता सांगितलेले आहेत या थ्रू आउट the video, तर त्यातला काही नीश तुम्हाला आवडतील आणि नक्कीच तुम्ही त्या फील्डमध्ये अभ्यास जो आहे तर तो करायला चालू करणार आहात. तर Online Consultancy आजच्या या 2025 मध्ये एक सेफ करिअर ऑप्शन आहे, जो तुम्ही प्रॅक्टिकली सुद्धा जास्त मोठ्या लेवलला जो असेल तर तो स्केल करू शकताय. त्यामुळे थोडासा अभ्यास करा आणि नक्कीच या फील्डमध्ये तुम्ही उतरू शकता. तर आता मी तुम्हाला जे काही नीश सांगितले, टोटल 7-8 नीश होते, तर त्यातला कोणता नीश तुम्हाला आवडलेला आहे तर ते प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. म्हणजे त्या स्पेसिफिक नीश वरती आपण जास्तीत जास्त डेटा जो आहे तर तो तुमच्यासोबत मी शेअर करेन. जास्तीत जास्त फ्री ऑफ कॉस्ट जे काही knowledge असेल त्या नीश रिलेटेड तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुमचा फेवरेट नीश कोणता आहे किंवा ज्या नीश बद्दल तुम्हाला जास्ती माहिती गॅदर करायला आवडेल तर त्या नीशचं नाव जे आहे तर ते मला कॉमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुम्हाला पॅरेंटिंग बद्दल शिकायचं आहे किंवा करिअर गायडन्स शिकायचं आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिकायचं आहे, काय शिकायचं आहे तर ते मला खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. तर त्याच्यावरती आपण नवीन सेपरेट व्हिडिओज जे असतील तर ते तुमच्या कॉमेंटच्या आधारे जे असेल तर ते बनवूयात. तर I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट होता, युजफुल होता आणि मोटिवेशनल होता. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटतंय की मी घरातच आहे, मला काहीच काम करता येत नाही आहे, आणि माझं करिअर पूर्ण स्टॉप झालेलं आहे. तर असं काहीच नाही आहे. भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स तुमच्या करिअरसाठी तुम्हाला वर्क फ्रॉम होम थ्रू जे असतील तर ते मिळू शकतात आणि आपल्या या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला भरपूर लिस्ट जी आहे वर्क फ्रॉम होमची तर ते अवेलेबल होऊन जाते. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जे बेल आयकॉन आहे ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर ते पण कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे काय अजून वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन्स असतील तर ते प्लीज कॉमेंटमध्ये सांगा, सो that मी त्याच्यावरती कॉन्टेंट छान बनवून इतर लोकांपर्यंत सुद्धा ती जी आयडिया असेल तर ती शेअर करेल. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.